कृषी पर्यटनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार असल्याचं मत जिल्हा पर्यटन अधिकारी अमृत नाटेकर यांनी व्यक्त केलं.
मोहोळ तालुक्यातील कामती येथील सिनाई कृषी पर्यटन केंद्रात आयोजित पर्यटन चर्चासत्रात जिल्हा पर्यटन अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर बोलत होते. यावेळी उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख, तहसीलदार सचिन मुळीक, गटविकास अधिकारी किरण जमदाडे यांच्यासह अन्य कृषी पर्यटन केंद्राचे संचालक उपस्थित होते. जिल्ह्यात कृषी पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळू शकते. यासाठी योग्य नियोजन आणि प्रसिद्धी मोहीम राबवल्यास कृषी पर्यटनाला चालना मिळेल. यातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होऊ शकते. शेतकऱ्यांचा आर्थिक विकास होऊ शकतो. यासाठी एम टी डी सी आणि सांस्कृतिक विभागाद्वारे उपलब्ध असलेल्या योजनांची माहिती, अनुदान आणि योजना प्राप्त करण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा भरावा याबद्दलची माहिती प्रशासनाच्या वतीनं शेतकऱ्यांपर्यंत तसंच पर्यटन केंद्र चालकापर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येणार आहेत. जिल्ह्यातील सर्व कृषी पर्यटन केंद्रांची एक स्वतंत्र यादी तयार करण्यात येणार आहे, असंही उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी सांगितलं. प्रारंभी सिनाई कृषी पर्यटन केंद्राचे संचालक लहू अवताडे यांनी प्रास्ताविक केलं आणि चर्चासत्राच्या आयोजनामागील उद्देश सांगितला. अंकुश अवताडे यांनी आभार मानले.
याच्यामध्ये अनेक कृषी पर्यटनामध्ये किंवा सोलापूरचा हुरडा, बोर, डाळिंब किंवा वेगवेगळ्याच्या अनुषंगानं या ठिकाणी कृषी पर्यटन धोरणाला चालना कशी मिळेल या दृष्टीनं चर्चा करण्यात आली आणि जिल्हा प्रशासनाच्या साहाय्यानं याचा एक आराखडा बनवून याच्यामध्ये जिल्हा स्तरावरील कृषी पर्यटन समिती, त्याच पद्धतीनं तालुका स्तरावर कृषी कृषी पर्यटन समिती आणि ग्राम पातळीवरती सुद्धा कृषी पर्यटन समिती स्थापन करून या कृषी पर्यटनाला चालना देण्याचे या अनुषंगानं हे चर्चासत्र आयोजित केलं होतं.
येणाऱ्या पर्यटकांची चांगली सोय व्हावी आणि स्थानिक बाजारपेठेमध्ये पण रोजगार निर्मिती व्हावी आणि छोटे छोटे माझ्यासारखे उद्योजक तयार व्हावे, जे शेतीशी निगडीत शेतकऱ्याच्या उत्पादनाला चांगली बाजारपेठ तयार करून देतील. ह्या दृष्टिकोनातून आता इथून पुढे सोलापूर जिल्ह्यातील कृषी पर्यटनाची नक्कीच तुमच्या माध्यमातून शासनाच्या जी आरनुसार आणि त्यांच्या सपोर्टने आपण ह्या व्यवसायाला चांगले दिवस आणू. जसं आता हॉटेलिंग असेल किंवा वेगवेगळ्या व्यवसायाला चांगले दिवस आले, तसं आता कृषी पर्यटनाला सुद्धा दिवस चांगली येणार आहे. ठाणे असेल, मुंबई असेल, पुणे असेल किंवा कोल्हापूर असेल, तुम्ही अनुभवताय की त्या भागामध्ये पण आता रिसॉर्ट असेल, टुरिझम असेल, कृषी पर्यटन केंद्र असेल किंवा ग्रामीण पर्यटन असेल, तर त्याला आता चांगली चालना मिळत आहे. आणि नक्कीच आपण सर्वजण मिळून ह्या व्यवसायाला चांगली दिवस आणू आणि शेतकऱ्याला एक शाश्वत स्थिर रोजगार निर्मिती करून देऊ.